हो मामा मी असं असं अनोखा आनो प्रमुख प्रमुख आहे काय ना काम आहे मामा एक हजार रुपयाचं माझ्यावरती कर्ज आहे अनेक प्रयत्न के केले कर पण कर्ज काही फिटत नाही मामा तुम्ही दयागर आहात प्रत्येकाची इच्छा तुम्ही पूर्ण करता मामा एक हजार रुपयाची गरज आहे ती पूर्ण करायला पण ऐका बर का मामांचा स्वभाव जेवढा ना तेवढा रागीत पण बर का पुढे अजून बोलून जाईल कुणाच्या बिना आधी लागायचं पण मामाच्या ती चुकीच नाही ती तर ज्याने ज्याने मामाला काहीतरी चुकीचा करण्याचा प्रयत्न केला त्याला मामाने शिक्षा दिली म्हणजे दिले मी तुम्हाला पुढे तसं सांगत जस जसं मला काही मिळेल जस जसं मला वेळ मिळेल तसं पण मला आधी हा दृष्टांत पूर्ण करू द्या अरे पाय कायचा का का? राबावं शेतामध्ये काम करावं मग पैसा मिळवावा पण बघा बर का मामा लय प्रयत्न केले लय पैसा मिळवण्याचा प्रयत्न केला पण पैसा काही टिकत नाही मामा एवढेच या धंदावरती कृपा करा ए ही जमीन कोणाची आहे विशाल दादा त्यांना सांगितलं माझी माझे या जमिनीला काय म्हणतोस काळी आई म्हणतो काळी आई म्हणतो मग आजपर्यंत आईचा इतिहास आहे आईनं आजपर्यंत आपल्या लेकराला कधीच उपवाशी ठेवला नाही आई स्वतःही उपवाशी नाही पण आपल्या लेकराची भूक भागवल्याशिवाय राहणार नाही अरे आई ना मग हो आईच्या चरणावरती नतमस्तक चरणावरती नतमस्तक तमस्तक झाला का रे आईच्या आणि मामानं आपल्या हातातली काठी घेतली आणि तीन वेळा जमिनीत रोवली तीन वेळा जमिनीत रोवल्याबरोबर बरोबर जमीन दुबंगली आणि त्यातून पैशाचं गाठोडावरती आलं पैशाचा गाठोडावरती आल्यानंतर मामानं सांगितलं तुला जेवढं पाहिजे तेवढं घे त्यांना हजार रुपये भरकेले एवढे मोजले आणि हजार रुपये झाल्यानंतर काय केलं असलो सगळं गाठोड घेतलं असेल का फक्त हजारच घेतले असतील त्याचा जाऊ दे आपण असतो आपण काय केलं असत महाराष्ट्र काय सांगावं लागेल काकडे डायरेक्ट घरी पाळावं असतं बरोबर ना म्हणजे तुम्ही तीच केला नसतं मी काही ब्रह्मच नाही का मी बी तीच केलं असतं बरोबर आहे ना आपण ना लाख पळवलं असतं म्हणजे पळवलं असतं पण त्यानं तसं नाही केलं एक हजार रुपये भरतीने एवढे ना घेतले मामाला सांगितलं मामा बस हजार रुपये झाले अरे पाहिजे तर घे अजून तो जास्त मिळत आहे नको मामा बस आता इथून पुढे प्रामाणिकपणे कष्ट करेल पैसा कमी आणि त्याच्यावरती काय करेल उदार निर्वाह करेल पण मला एक सांगा आता मामा ते गाठोडोवरती आणलंच आहे तर मामानं पुढे दुसऱ्यावरती उपकार करायचं घ्यावायला पाहिजे का नाही मग मामानं पुढे नेलं असेल का काय केलं असेल पुढे नेलं असेल काय मामानं तसं नाही केलं मामा ना सांगितलं के हे आई तुझ्या हाताने त्या गाठोड्याला पुन्हा गाठल बांध पुन्हा मामा तीन वेळा काची जमिनीत रोवली आणि तीन वेळा काची जमिनीत रोवण्याबरोबर पुन्हा जमीन दुबकली आणि आहे असं गाठोर पुन्हा जमिनीमध्ये गेलं ही धनगराची इच्छा जर कोणती कोणी केली असेल ना तर ती संत सद्गुरू बालूबा म्हणजे करतात तर फक्त आमची भक्ती काय पाहिजे आमची श्रद्धा मामावरती पाहिजे महाराज अजून एखादं उदाहरण सांगा की मामांची भक्ती केली मामांचं वचन केलं जीवनाचं कल्याण झालंय ऐका आता अनेक उदाहरण सांगितले आता आमच्या कीर्तनकारांचे उदाहरण सांगतो आताच्या काळात जसे इंदुरीकर महाराज फेमस आहेत का आताच्या काळात तसे त्या काळात नारायण बाब गोंगरी म्हणून बाळगोमांच्या काळात कीर्तन कीर्तनकार फेमस होते आता जसं इंदुरेकर महाराजांच्या कीर्तनाला गर्दी जमते का त्या काळात नारायण गुवाच्या कीर्तनाला तेवढी गर्दी जमायची प्रख्यात कीर्तन करा आणि बाळूमामांचा बघा एक ठिकाणी गेल्यानंतर बाळूमान सांगितलं आता आपल्याला नारायण गोवाचं कीर्तन ठेवायचंय आपल्या सेवेकरांना से सांगितलं ते नारायण गोवाला बोलून राहणार नारायण गोवला बोलवण्यासाठी शेवेकरी गेले शेवेकऱ्यांना नारायण गोवाला शेवे गे सांगितलं ना नारायण बुवा मामांची इच्छा आहे तुम्ही आमच्या भाग्यावरती यावण कीर्तन करावं अरे मामाला सांग यावेळेस येता येणार नाही यावेळेस येता येणार ना नाही मामांच्या अज्ञान तुम्ही टाळताय शक्य नाही मामांचा तुम्हाला ना माहिती की किती मामानं बोलवलंय म्हणजे तुम्हाला यावं लागतंय म्हणजे यावं लागत आहे अरे मामांना सांग त्यावेळेस नारायण भाऊ वेगळा होता ना आताचा नारायण भाऊ वेगळा आहे काय झालंय अरे त्यावेळेस माझा आवाज चांगला होता पण आता कोणीतरी घात केलाय चहामध्ये शिंदूर टाकला माझा आवाज घालवता काही असू द्या मामा त्रिकालने मामाच्या काही सुद्धा सुटत नाही मामा त्रिकालच नेहमीच सांगतायत मामाला हे सगळं माहितीये मामाने जाणून बुजून तुम्हाला बोलवले असेल काही असल तरी मी येणार नाही माझी फसखत करून मला घ्यायची नाही काही झालं तरी मी तुम्हाला घेतल्याशिवाय तसा आदेश आहे निघाले नारायण आणि नारायण कीर्तनाला उभेही राहिले कीर्तन चालू केलं पण दहा हजार लोकांतल्या शेवटच्या माणसाला जाणारा आवाज आधी पहिल्या माणसाला सुद्धा येणार पंचपदी कशी तरी गायकानं पार केली पण आता प्रत्यक्ष बोलायची वेळ आली आता बोलायला तर प्रत्यक्ष महाराजालाच बोलावला जाणार आहे ना आता बोलायची वेळ आली पण आता बोलताना शब्द पुढच्या माणसालाही ऐकू जायना काय करायचं काय करायचं नारायण बांच्या वेळेतून पाणी आलं केवढ्याच एक शेवेकरी उठले त्यांनी बोला भांडारा लावला आणि त्यातला भांडारा काहीतरी त्या नारायण बनच्या अंगावरती पाडला कसं असतंय आमची पांढरी कपल्यावर थोडं जरी काय पडलं तरी आम्ही झटकण्याचा काय करतो प्रयत्न करतो नारायण बोननी तेच केलं झटकण्याचा प्रयत्न केला एवढ्यात बाळूबा पुढे बसले तर सांगितलं नारायण बो पाच मिनिटं थांबा